बघा, सोळा अधिक सत्तावीस बराबर अठ्ठेचाळीस, तेवीस अधिक एकोणचाळीस बराबर एकावन्न, पंचवीस अधिक अठ्ठेचाळीस बराबर किती? अंकमालिका, परस्पर संबंध किंवा बुद्धिमत्ता गणित या घटकावर आधारित हा प्रश्न सोडायचा कसा? लक्ष द्या, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोणातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. हा प्रश्न सोडवायचा कसा सर? याच्यामध्ये काहीतरी संबंध असतो परस्पर. जसं की लेकरांनो लक्ष द्या की इथं आम्ही सोळा अधिक सत्तावीस बराबर अठ्ठेचाळीस असं म्हणते. कंसामध्ये हे सोळा म्हणजे एक अधिक सहा अशी मांडणी, परत अधिक चिन्ह, दोन सातची मांडणी अशी करा की दोन अधिक सात, कंस बंद करा आणि या कंसाला तीन न गुणा. आता कंसातील सांख्यिक क्रिया प्रथमतः कंस भागूप व पदावलीच्या नियमानुसार, म्हणजे सात दोन नऊ, नऊ सहा पंधरा आणि एक सोळा ही बेरीज कंसामध्ये, कंसाबाहेर तीन गुणिला, म्हणजे सोळा तीन सोबत गुणिला सोळा त्रि अठ्ठेचाळीस येणारं उत्तर समोर दर्शवलं. हा क्ल्यू आहे, या अंकांमध्ये परस्पर हे रिलेशन आहे. आता पुढं तेवीस अधिक एकोणचाळीस अशा काही गोष्टी एकावन्न, तेवीस अधिक एकोणचाळीस बराबर एकावन्न. मग आता दोन आणि अधिक तीन अधिक तीन अधिक नऊ अशा पद्धतीने ह्या संख्यांची ही रचना कंसामध्ये, याला कंसाला गुणिला तीन म्हणजे हा कंसातील ही क्रिया करा बेरीज अर्थात नऊ तीन बारा तीन पंधरा दोन सतरा, कंसाला तीन गुणिला सतरा आणि तीनचा गुणाकार सतरा त्रि एकावन्न. लक्षात घ्या. आता पुढे ह्याच प्रमाणे ह्याच क्लुप्तीचा क्ल्यूचा अवलंब करता विचारलेलं हे जे पद आहे याची सोडवण करा. पंचवीस अधिक अठ्ठेचाळीस, पंचवीस अधिक अठ्ठेचाळीस बराबर किती?
ह्या सर्व संख्या कंसामध्ये अधिक स्वरूपात अशा पद्धतीनं वेगळ्या करून मांडा. दोन अधिक पाच अधिक चार अधिक आठ, कंसाला गुणीला तीन घ्यायचे, जसे इथं घेतले इथं घेतले. कंसातील बेरीज प्रथमतः म्हणजे पाच आणि दोन सात आणि चार अकरा आणि आठ एकोणीस, कंसाला गुणीला तीन म्हणजे एकोणीस आणि तीनचा गुणाकार एकोणीस त्रिक सत्तावन्न. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी याच्यासाठी दाबा की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळालंच पाहिजे ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात, लक्षात घ्या. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील आणि दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनेल. ज्याची आम्हाला भीती वाटते ती भीती अजिबात उरणार नाही. आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके, बुद्धिमत्ता गणित ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.